नमस्कार मित्रांनो, मी अनिल साबळे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे शेतावरती. शेतावरती आमचे कान्हु असवले यांच्याकडे आज आपल्याला भाजी आणण्यासाठी आपण चाललो आहे. हे बघा, सोबत आमचे कोण कोण आहेत आज, कोण कोण आहे? सानिका हाय करा, चला. तर आज त्यांच्याकडे भाजी आळूची, आपल्याला ती भाजी पुण्याला न्यायची आहे, त्यासाठी आज आपण आलो आहे. तर चला, तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता त्यांचं एकच बैल आहे. हे बघा, इकडं शेतावरती राहतात ते. हे त्यांचं घर.
पोराला थोडे आणलं वा खातोय तुला,
मग बरे ना?
वा खातोय म्हणलं तुला.
नाही नाही,
मग एवढा रानचा माणूस असून एवढी पोरं सांगा.
लागली पाठी बा, म्हणतात चला जाऊ, म्हणलं मग या.
मग कड्या खांद्या आणायची या
बाकी बरोबर झाली फिरून मजेत? बरे, कामं नाही जाते.
काम नाही जात घरीच पोरा.
तू अशा अवतारांचा फोटो काढून येतो काय?
तर मित्रांनो तुम्हाला मी आता नागेलीचं इथे एक झाड आहे, म्हणजे वेल असतो का झाड आहे, हे वेल आहे ना?
येलं येलं येणार नाही
वेल्यावर खुताडे त्याच्यात.
हां, हे बघा, हे बघा, हे नागेलीचं झाड आहे, म्हणजे वेल आहे.
नागेल.
आज पहिल्यांदा आपल्याला इथं बघायला भेटलं आपल्या गावी. असवले, आपले कान्हु असवले नाही का, त्यांच्या घराच्या समोरच लावलेले आहे. आणि हे याला काय म्हणतात, लिली का? हे बघा, हे लिलीचं फूल. अजून तुम्हाला सांगतो, इकडे गुलाब लावलेलं आहे, तामट्याचं एक झाड आहे, मोगरा पण आहे, मोगऱ्याला फुले आलेत.
मोगरा
ती पानं इकाय न्यायला लागतो ती इकाय न्याय
काहीतरी खातोय गावाला.
हो नाही संगू एखाद्या पायाचा अन्याची काय.
लय लय मोठे पाणी आलं बघ ना, हे बघ,
हां
ती लय ना मोठाली झाल्या का, ते बारीक बारीक पाहिजे का, ते बघा माजून गेलाय.
मोज ना मोठं बरं का नागेल पान हं
लय लय झाले ते.
त्यांनी नेती का पोरांना म्हणला येल मोडून येतात
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, हे बघा
दाखव दाखव तो
ना.
एक वे वेल आहे.
दाखव पाहतो
हां, कुरडूची चायाची
कुरडूची परत आळूची
आळूची
चित्रुकाची ना, पण ते आता नाही ना भेटत
चित्र कस तुम्ही आताच
मग आता पका फुटलाय आता टायमाला काय
कुठं, पण आता कुठे भेटत?
वर मग खराळामध्ये
हा काय, उद्या जायला पाहिजे बा आणायला.
दगड करायला. हा फक्त एवढ आणि याची
इकडून पेट नाही असतील.
नाही ना,
आपली हे बारंगीची
खराळामध्ये
बारंगीचा. हा,
उद्यान ह्याची गोल गोल पाना ती फांदीची
ह्या पोरी जात्यात पण आणती नाही होय,
फांदीची.
बाई तिथं त्या राधिकानं मागितलं मला कुठं
फांदीची
पण टाईमच नाही. मी आलो काल, उशीर झाला याला, त्यामुळं.
कुठे आता तू?
रोपात पेरून झाली ना सगळी.
हां कुठे तू?
काट्या माटाची त्याची.
मी पुण्याला. तर मित्रांनो पाहू शकता त्यांचे बैल.
बरं आहे ना?
हे बघा, तर चला आता त्यांची ज्या ठिकाणी त्यांनी भाजी केली आहे ना ती भाजी तुम्हाला दाखवतो.
नाही तर ते- ते असे माणसं सकाळी
इकडं बघा, ही आहे सफर त्यांनी खास म्हणजे पावसाळ्यामध्ये आपल्या जनावरांसाठी राहण्यासाठी सोय केलेली, पण अजून त्याला कागद वगैरे घालायचं.
काय रे दाद्या, तुला भाजी न्यायची आहे काय शिटिंग काढायची?
हा नाही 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 मी भाजी नाही, मला उद्या पुण्याला जायचं आहे.
अन नाही रे, मग सकाळी त्या बळ्यानं नेली तसाच तो सकाळी तो दादा वाडीत आलता.
तर बघा, हा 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 पाहू शक हे बघा. तर मी तर आज त्यांनी काय काय लावले हे त्यांचं जे काय म्हणजे आपल्या गावी काय म्हणतात वाडगं ना, तर आज भरपूर काय असं बघायला मिळेल आपले. तर मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवणार आहे त्यांनी काय काय लावले ते तुम्हाला मी जवळ जाऊन दाखवणार आहे. तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत मित्रांनो तुम्हाला मी दाखवतो काय काय लावले. हे बघा, इथं जे आहे समोर बघा, इथं आपली हळद लावलेली आहे. हळदीचे दोन तीन झाड आहेत ना, तिकडं पण आहे.
आहे ते बरं तो
आणि जे आळूचे पान आहेत, तर हे आळूचे पा जे पानं आहेत तर हे दोन प्रकारचे आळू आहेत.
हा, गावठी आई
गावठी आहे. गावठी कशी ओळखायची?
ती- तिकडची गावठी.
गावठी.
कोणती? ही पूर्ण.
ती उंच आहे ती गावठी ती आ-
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, ही जी आळूचे पानाला जे हिरवे देठ आहेत हे आहे आपले गावठी आहे, बरोबर. आणि हे जी काळे आहे हे बघा, हे काळ्या देठाचे जे पान आहेत ही सगळी विलायती. तर अशा प्रकारे आहे. अजून इकडे काय लावलंय?
आता काय नाही, कारल्याचा एक तर सोय खाल्ला केलं नाही.
तर मित्रांनो हे चिचोडाचं आपलं छोटंसं झाड आहे, पण अजून तुम्हाला मोठं दाखवतो. आणि शेतावरती आपण गावाला असलो का शेतावरती आपण काही पण लावू शकतो नाही का, शेतामध्ये चांगलंच येतं. आणि मिरगामध्ये जास्त करून लावतात ना.
हम्म.
हे बघा, हे आहे आपलं कारलं, कार हे बघा, हे कारल्याचं वेल इथं लावलंय.
ते मोर ते डांग
आता हे बघा, इथं हे डांगराचं वेल आहे, पण आता त्याला एक आपल्याला उभा खांब लावून त्या खांबाने बरोबर तो वेलवरती जाणार. चला तर अजून तुम्हाला मी दाखवतो अजून काय कुठं.
लय मोठा झाड हो.
हे बघा, हे पूर्णपणे भाजी लावलेली. इथे एक चिचुराचं झाड आहे. हे बघा, फावड्याने खणून मस्तपैकी. हा
आता तू कधी येशील रे आणि
आत्ता नाही लवकर. हे कसलं आहे?
नाही पण ती बघ रे.
ते सात आठ दिवसांना
हे बघा,
इकडं लय मोठी बघ रे का
हे पण चिचुरडाचं झाड आहे. आता फुलं लागलेत.
हे बघ इथं इथं हे बघ हे बघ
हा
मोठी
हे बघा, हे हे लय मोठं झाड आहे. ह्या झाडाला चिचुरडे लागलेत थोडी थोडी.
अरे पपई कितले पपईचा दाखव.
पपई पिकली का? अरे बापरे.
मग झाले किती वडील
तर बघा आता आपण तिथूनच आलो, आपण लक्ष नाही गेलं. हे बघा पपईचं पण झाड आहे, भरपूर पपया लागले आहे बघा, भरपूर असे पपई आहेत. एक पिकली तर थोड्या वेळाने जवळ जाऊन आपण बघू. हे बघा इकडं हळद, आंब्याचे पण झाड आहेत. हे बघा लयच मोठा बाग आहेत केल्या.
कुत्रा बघ ना.
आणि त्या बागायतीला राखणदार बघा आमचा खंडू.
कुत्रा दाखव,
हा बघा
कुत्रा दाखव, कुत्रा राखण दारे म्हणून.
राखणदार आहे आमच्या, जे आम्ही लावले शेतावरती. इकडे खाली का लावले
तिथं रकान लावलं ती चांगली अशी.
याच्यामध्ये, म्हणजे कसे वाफे बिफे पाडून नाही ना. हे बघा म्हणजे अशा प्रकारे ही बाग आहे. सानू अक्का लागली. काढ ना, खोड ना, घे ना, घे घे ना मोटर घे. अगं मी आई जा घे
अरे पोरांच्या नादी लागलाय का तू?
घे. हे बघा आम्ही आलो तो भाजी तोडायला, तर ही भाजी न्यायची आम्हाला थोडीशी. हे आता लावले का वरती? ही भाजी आता लावली वरती.
ही लावली आता परवा दिवशी, पाणीच नाही.
पाणी पाहिजे ना त्याला, नाही तर ते काय मरून जाईल ना. मरायचं नाही मरणार पण मग.
नाही मारा, नाही मारणार लगे लगे, पण मग सध्या त्याच्यामुळे वाळली.
ओ कुठे गेले ते?
कुठं नाही हिंडत
हा ना. आणि आम्ही आमचा जो आदिवासी भाग आहे तो तुम्हाला दाखवतोय बघा. समोरचा डोंगर बघा, खूप आम्ही डोंगराच्या जवळच राहतो. हे बघा पूर्णपणे डोंगर हिरवा झालेला आहे. कसं वाटतंय गावाला वातावरण? गावाला खूप दिवसानंतर आल्यानंतर लयच भारी वाटतंय.
हा मग शिकय
आता आपण परत पुण्याला गेल्यानंतर आता आपण डायरेक्ट भात लागवडच्या टायमाला यायचं.
मग जे जे
इथे तुला आवाज दिला शेतावरती. होय हा थांबा, तशी थांबा
जम ना आता मग आपण भरती देते ही तिथून येणार तो देते पानं खुडून आता काय करतो.
एक मिनिट एक मिनिट. तर मित्रांनो कसं असतं, आपण गावाला जी आपली जुनी माणसं आहेत नाही का, असं वयस्कर वगैरे, तर ही माणसं आहेत ना, ही माणसं हे पहिल्यापासूनच म्हणजे पहिल्या काळापासूनच ते हे जे काय आपण हे भाजी वगैरे लावतो अशी घराच्या पाठीमागं किंवा खा आजूबाजूला नाही का, तर हे पहिल्यापासून ते करत आलेले आहेत. कारण आताची पिढी हे नाही करू शकत. आताच्या मुलांना फक्त सगळं आयतच पाहिजे नाही का, एवढी मेहनत कोण घेणार. ते बघा भाज्या आपल्याला गावाला आल्याशिवाय अशा भाज्या खायला मिळतात.
तुम्हाला इकडं पण दाखवलं भरपूर असं काय आपलं शेतामध्ये येतं, पण आपण ते केलं पाहिजे. हे बघा, आळूचे हे कंद राहतात, ते लावायचे असतात आपण. हे बघा, आता इकडं दाखवतो तुम्हाला त्यांचे बैल. हे बघा, इकडं हा बैलांचा जोड आहे.
असं खड्यांना नेली का
तर तुम्हाला बैल कशी वाटली कमी?
त्या तुमच्या बळ्या इथं आलता मग काय पैसे तिकडे तो म्हणतो पैसे घेऊन टाकले.
हे बघा, ते बघा, हे बघा कसं आहे हे बघा. आणि आपल्या शेतीसाठी आपल्याला बैल तर लागतातच, बरोबर.
मागून म्हणतो येतो उद्यापासून.
तर अशी ही बैलांची त्यांची जोड आहे. त्या साईडला एक आहे, पण आता अंधार आहे थोडा. तर मित्रांनो
त्याला म्हणा तिकडे बघ ना.
ठीक आहे. तर हे बघा, इकडं पाणी वगैरे साचून ठेवलं आहे त्यांना पिण्यासाठी. तर चला, तर आता आपली भाजी झाली आहे खुडून. हे बघा, एवढी भरपूर भाजी भेटली. हे बघा,
फार फोटो काढून.
तर मित्रांनो बघा, आता आम्ही इकडं आल्यानंतर इथं पपईचं झाड पण भेटलं. हे बघा, हे बघा, आम्ही आलो भाजी न्यायला, भाजी पण भेटली आणि पपई पण भेटली.
दोन दिवस ठेवायची का तरी तुटून जातील त्या.
हां, आता पाऊस तर कधी पडायचा नाही का बाचा पाऊस? तर हे बघा,
जा घेऊन जा.
ओके. तर आता आपण हे बघा, इकडं पण बैल आहेत. हे बघा, त्यांना खाया घातले, आता खातात. ए, हा हा बैल कोण आणलाय? हा काळा, हा ना. बघा इकडे एक बैल बांधलेला आहे, म्हणजे बैल पण भरपूर आहे त्यांच्याकडे. बघा,
कागदाची पिशवी नाही का?
हे बघा, आता आपण या रस्त्याने वरती आलो होतो, आपल्याला परत या रस्त्याने खाली जायचं आहे. हे बघा, ओके.
लय मोठी पिशवी आहे रे.
हे बघा, आणि इकडं वरती आपला निमगिरीगड. हे बघा, सगळे शेतावरती राहतो आम्ही. तर मित्रांनो, हे बघा, इकडून जाण्यासाठी रस्ते आहे सर्व. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे जे आपण शेतावरती आलो होतो, तर शेतावरती तुम्ही आता पाहिले आपण भाजीपाला वगैरे घेतला नाही का. तर मग आता आपण हा बघा, पिशवी पण भेटली. आता त्याच्यामध्ये आपलं ते सगळं भाजी वगैरे पपया पण भेटल्यात आपल्याला. आता आपण जायचं घरी घेऊन. आता उद्या आपल्याला पुण्याला जायचं आहे, त्यामुळं सगळी उद्याची तयारी आहे. आणि मेरगामध्ये भरपूर अशा काही भाज्या भेटतात नाही का.
तर मग ते भाजी आपल्याला या मिरगामध्येच खावं लागतात. आणि म्हणजे जास्त करून मिरगातच भाजी जास्त असतात ना.
हा.
आणि त्या भाजीमध्ये त्या काय वैशिष्ट्य काय बा, का कशाबद्दल खाल्ल्या जातात?
भाज्या म्हणजे वात असा म्हणजे जो आजार काही आहे का रानभाज्या त्याच्यापासून मग आजार होत नाही.
हां हां
म्हणजे वाताचा प्रकार काही बुवा असं सांधेदुखी याच्यावर म्हणजे काही भाज्या वनस्पती हा हा
हां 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 स त्या भाज्यांचा जास्त उपयोग होतो. तर आपल्याला माहीत नव्हतं, खूप दिवसानंतर हे काही गोष्टी माहीत झाल्या.
ते रानातल्या भाज्या आहेत ना, भाजी ठेवायची.
तर आपल्याकडे अजून उद्याचा दिवस आहे, उद्या दोन तीन वाजेपर्यंत आपण आहोत नाही का.
हा.
तर उद्या आपण कोणत्या कोणत्या भाज्या भेटणार आहेत आपण नक्की ते तुम्हाला मी ह्या पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करायचे. आपल्या चॅनल चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहणार आहे. तर ठीक आहे, आपण भेटूया एखाद्या पुढच्या ने नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्यायची. धन्यवाद.